नमस्कार, भारत माता की जय. गेले लास्ट 7-8 दिवसापासून आपण वेस्ट बेंगालच्या मालदा आणि मुर्शिदाबादमध्ये जे काय हिंदूंवर अत्याचार होतोय आपण बघतोय. मला वाटतं ते व्हिडिओ बघितल्यानंतर जिथे जे काय घडतंय आपण बघतो, काही लेडीज, महिला आपले 3-4 दिवसाच्या बाळाला घेऊन पळतायत तिथून, किंवा रेफ्युजी कॅम्पमध्ये येऊन सगळे बसलेत आता पळून, स्वतःचं घर, बाकीचे दुकान धंदा सोडून, व्यवसाय तसं टाकून पळून आलेत. तर ते व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा तुम्हाला मस्त छान झोप येत असेल तर असं सर्व हिंदूंना मी म्हणेल आपण सगळे हिजडे आहोत. मला आज मी हा व्हिडिओ ह्याच्यासाठी करते, गेल्या 3-4 दिवसापासून खूप अस्वस्थ वाटत होतं व्हिडिओ बघताना, की एका बाजूने राग येत होता, एका बाजूने रडायला येते. म्हणजे मला असं वाटतं की आत्ता असा वेळ आलाय तिथे ते हिंदूंना मारू शकतं, तर इथे बंगाली मुस्लिमांना आपण का थांबायला देतो मुंबईमध्ये? तर मी दादरमध्ये राहते, तर मी आज हा व्हिडिओद्वारे एवढाच सांगेल की दादरमध्ये उद्याचे एक दिवस देणार, एकही वेस्ट बेंगालचा मुस्लिम सापडला तर आम्ही हिंदू म्हणून, इथे भारतीय जनता पार्टी कोणतंही संघटन काही नाहीये, हिंदू म्हणून एक मोठा ग्रुप आपलं दादरमध्ये फिरणार आहेत. प्रत्येक जो फेरीवाले असतील, आंबे विकणारा असेल, मच्छी विकणारा असेल, ते जे मुसलमान असतील, कोणी असेल, त्यांच्या आधार कार्ड चेक केले जाईल. तो वेस्ट बेंगालचा असेल त्याला आम्ही मार मार मारणार आहेत. हे इशारा नाहीये, हे आम्ही बोलतोय आणि करून दाखवणार आहेत. तेवढंच नाही, त्या लाईनमध्ये जो हफ्ता घेतोय लाईनवाला, जे मराठी असेल, भैया असेल, उत्तर भारतीय असेल, कोणी असेल, जो हिंदू असतात, मेजॉरिटी लाईनवाले हिंदू असतात, त्यांना जास्त मारणार, त्यांना एवढा मारणार तुम्ही आयुष्यभर तुम्ही आठवण ठेवणार आहे. उद्याचे एक दिवस तुमच्या हातात आहे. दादरमध्ये एकही बंगाली मुस्लिम असेल त्याला आम्ही एवढा मारणार आहेत, तुम्ही बघा. हे आम्ही नुसतं बोलत नाहीये, आम्ही मारणार, आम्ही केस घ्यायला पण तयार आहोत, आम्हाला काही घंटा फरक पडत नाहीये. तुम्ही तिथे आमच्या लोकांना मारत असेल तर इथेही आम्ही तुम्हाला मारणार, आम्ही इथे तुम्हाला राहायला देणार नाही. नाही म्हणजे नाही. तुमच्या आता हिंमत असेल तर तुम्ही राहून दाखवा. तो कोणी असेल, तो गरीब आहे, तुम्ही बाकी नाही. तर मी प्रत्येक दादरकरांना सांगते, तुम्ही खाली उतरा, कोणी येऊ किंवा नाही येऊ दे, दादरमध्ये एकही वेस्ट बेंगालचा मुस्लिम धंदे करणार नाही. तुम्हाला उद्याचे एक दिवसाचा वेळ आहे, फक्त एक दिवसाचा वेळ. परवा आम्ही प्रत्येकाच्या सकाळपासून रात्रीपर्यंत आधार चेक करणार. एकही वेस्ट बेंगालचा मुसलमान असेल त्याला मार मार मारणार.
त्यालाही मारणार. त्या जो लाईनवाला तिथे हफ्ता घेतात, ते हफ्ता घेऊन पोलीस आणि बीएमसीला मॅनेज करतात, त्यांनाही मारणार. तो कोणी असू दे, कोणीही असू दे, मारणार म्हणजे मारणार. हे आमच्या आज तुम्हाला निरोप भेटला असेल. बघा तुमच्या लाईनमध्ये बघा किती वेस्ट बेंगालचे आहेत. नंतर सांगू नका की आम्ही मारतोय तुम्हाला. मारणार म्हणजे मारणार. जे काय घडेल, जे काय होईल, आम्ही त्याचं जे काय होईल आम्ही ते बघायला तयार आहोत. केसेस घ्यायला पण तयार आहोत. तुम्ही आता बोलू नका सरकार तुमच्या आहे, सेंट्रलला तुमच्या आहे, स्टेटला. मी हिंदू आधी आहे, नंतर मी भाजप आणि ही बाकी जे काय असेल, आधी मी हिंदू आहे. भारतात कुठेही एकही हिंदूला कोणी त्रास देत असेल तर दादरमध्ये किंवा आपल्या एरियामध्ये एकही मुसलमान बाहेर गावून इथे येऊन राहणार नाही. जे तिथे हिंदू रडत असेल, हिंदूवर त्यांच्यावर अत्याचार करत असेल आणि आम्ही ते गप्पा बसू? आम्ही काय हिजडे आहोत की? आम्ही भडवे नाहीये तिथे गप्पा बसायला. प्रत्येक मी म्हणते रात्री जे फ्रूटवाले पासून कपडे विकणारे असतील, मच्छी विकणारे असतील, आंबे विकणारे असतील, एकही बंगाली मुस्लिम दादरमध्ये दिसला डोकं फोडून टाकणार. तुम्ही हे व्हिडिओ बघा, तुम्ही ठरवा तुम्हाला दादरमध्ये राहायचे, पळून जायचे, जे काय आहे ठरवा आता. जय हिंद, जय महाराष्ट्र.